जळगाव शहरातील महाबळ येथील श्री साई मंदिरात मोठ्या उत्साहात नक्षत्राचे देणं काव्यमंच पुणे येथील राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीत कवीचे कॅलेंडर या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले आणि मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी कवी संमेलन देखील पार पडले. यात जळगाव जिल्ह्यातील नामवंत कवी व महिला कवींची उपस्थिती होती. जळगाव शहरात महाबळ आहे. या महाबळ भागात श्री साईबाबांचे मंदिर आहे. या साईबाबा मंदिराच्या आवारात मोठ्या उत्साहात कवीचे कॅलेंडर या दिनदर्शिका 2025चे थाटात लोकार्पण करण्यात आले व प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी नक्षत्राचं देणं काव्यमंच पुणेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र दशरथ सोनवणे वादळकार कवी यांनी पाठवलेले कवीचे कॅलेंडर दिनदर्शिका 2025चे प्रकाशन करण्यात आले. सदर प्रकाशन जळगाव आकाशवाणी केंद्राचे निवृत्त निदेशक भगवानदादा भटकर यांच्या हस्ते पार पडले. लागलीच या ठिकाणी कवी संमेलन देखील संपन्न झाले. कवी संमेलनात नक्षत्राचं देणं काव्यमंच पुणे जळगाव जिल्हा अध्यक्षा कवयित्री सौभाग्यवती पुष्पलता कोळी, कवयित्री स्वाती सूर्यवंशी yawal, कवी जिजाबराव सोनवणे, कवी धनराज सोनवणे, कवी अरुण जोशी, कवी संतोष साळवे, कवी रमाकांत कोळी, ज्येष्ठ कवी निवृत्तीनाथ कोळी, कवी RD कोळी सर यांनी या ठिकाणी कविता वाचन केल्या. कवयित्री जिल्हाध्यक्ष सौभाग्यवती पुष्पलता कोळी यांनी संस्थेच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती दिली, तर भगवानदादा भटकर यांनी अध्यक्षीय भाषण केले व कविता सादर केली. RD कोळी यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले होते. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
सर्वात म्हणून भुक्यापोटी माय असते.
जाय रे बाबा तिकडे.
कुणाजवळ काही ती मागत नसते, कुणाजवळ काही ती मागत नसते, तुला पाहत पाहत जगत ती असते. दिव्यातल्या वातीसारखी, दिव्यातल्या वातीसारखी जळत ती असते. तुला जग दाखवून, तुला जग दाखवून माय अंधारात बसते. सर्वात जड मायेत असते म्हणून भुक्यापोटी माय असते.
छान. वा, मस्त छान केली कविता. हा.
छान.
ज्येष्ठ कवी
कॅलेंडर घेतलंय ना? कॅलेंडर
घेतलाय ना.
हो, या साहेब.
चला.
जगभर पसरली कीर्ती, हे माते तू तर साक्षात त्यागमूर्ती, तू तर साक्षात त्यागमूर्ती.
वा.
छान छान.
बरं बरं, करा ना, करा ना.
बोला बोला सर, सर बोला ना, बोला दादा. हा, काय हरकत नाही. नाही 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 नाही, बोला.
क्रांती सूर्य महात्मा फुले.
यस.
छान.
छान.
फोटो वगैरे काही मस्त आपल्या हृदयातच आहे सर्व.
माझ्या कवितेचे शीर्षक आहे आई. आई, आईवरती बऱ्याच कविता करतात. माझी तिसरी कविता आई.
बापावर का करत नाही मग?
अं? माझी आई, हे बघा, संस्थेतर्फेच मला आईची आठवण या कवितेला माझ्या अवॉर्ड मिळाला आहे आणि आमच्या दोघांचा दर्पण झालेला आहे.
पुण्याला.
पुण्याला.
नक्षत्राचं देणं काव्यमंचला.
नक्षत्राचे देणं काव्यमंचला. आईची आठवण ही कविता, व्यंग्य कविता आहे ती, व्हिडिओ पण केलेला आहे मी. आता ही दुसरी कविता आहे माझी चालू. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आई. आईची महती त्रैलोक्यात कीर्ती, आईची महती त्रैलोक्यात कीर्ती, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तिच्या प्रेमाचा अथांग महासागर, तिच्या सहनशीलतेला नाही पारावार. करीते ती सर्वांवरी प्रेमाचा वर्षाव, आई विना सारा व्यर्थ हा संसार. आईची महती त्रैलोक्यात कीर्ती. दुधावरील साय माझी आई, महती तिची मी वर्णू शकेना शब्दात. त्रैलोक्याची निर्माती माझी माय, सांभाळी त्रैलोक्याचा भार निरंतर. कष्टाळू दयाळू सोज्वळ प्रेमळ, आईची महती त्रैलोक्यात कीर्ती. सहानुभूतीने तिच्या आम्हा मिळे बळ, ममतेची मूर्ती जगात तिची कीर्ती. आईची छत्रछाया लाभो सर्वांना, हे दयाघना हे करुणाघना, शरण तव चरणी. हीच प्रभू चरणी करते मी प्रार्थना. आईची महती त्रैलोक्यात कीर्ती.